नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत बीटपासून एकदम नवीन आणि अप्रतिम अशी ब्रेकफास्ट रेसिपी. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी झटपट तयार होणारी ब्रेकफास्ट रेसिपी. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला बीट स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. यानंतर यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे मी 2 लहान बीट वापरलेले आहेत. आता यावरची साल काढून घेतल्यानंतर हे बीट आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. आता इथे मी दोन्हीही बीट इथे चिरून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हे बीट चिरून घेतलेले आहेत. आता हे चिरून घेतलेले जे बीट आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला एका छोट्या प्लेटमध्ये एक अर्धी वाटी फ्रेश दही घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे, एक अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे आणि चवीपुरते मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता मीठ घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मसाले यामध्ये छान असे मिक्स होतील इतपत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण कोणतीही चटणी किंवा सॉस वापरणार नाही, तर इथे आपण ही दह्यातली चटणी छान अशी मस्त तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे ही चटणी तयार झालेली आहे. आता ही दही चटणी तयार झालेली आपण एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. आता यावरती सुद्धा आपण थोडंसं लाल मिरची पावडर या पद्धतीने भुरभुरून घेतलेलं आहे. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे बीट चिरून घेतलेले आहेत ते आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे सगळे चिरून घेतलेले बीट या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत. यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची चिरून घेतलेली यामध्ये घातलेली आहे आणि 1 वाटी रवा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे.
ज्या वाटीने आपण रवा घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे मिक्सरला छान असे बारीक करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. अगदी बारीक अशी पेस्ट इथे तयार करून घ्यायची आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार केलेले मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता या मिश्रणामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर आपण हे मिश्रण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि मिक्स करून झाल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी हे असेच झाकून ठेवायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही रवा इथे छान असा फुललेला आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडासा बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे आणि यावरती अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर आपण हे मिश्रण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. एक 3 ते 4 मिनिटांपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे मिश्रण चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. या तव्याला आपण छान असे तेल लावून घेतलेलं आहे. तवा छान गरम झाल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून तव्याचे टेम्परेचर हे थोडेसे कमी होईल. आणि एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने इथे आपण हा तवा छान असा क्लीन करून घेणार आहोत. यानंतर यावरती आपल्याला 1 चमचा बॅटर या तव्यावरती घालून घ्यायचा आहे आणि मस्त असा पातळ जाळीदार डोसा इथे आपल्याला या पद्धतीने तयार करून घ्यायचा आहे. अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हे बॅटर या पद्धतीने पसरून घ्यायचं आहे.
आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही, हा डोसा छान असा मस्त कुरकुरीत तयार झालेला आहे. याच्या कडा देखील छान अशा मोकळ्या झालेल्या आहेत. तुम्हाला पाहूनच कळत असेल डोसा चवीला किती अप्रतिम झाला असेल. तर आता आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा हे डोसे तयार करून घेणार आहोत. अगदी सकाळच्या गडबडीमध्ये तुम्ही हा डोसा नक्कीच ट्राय करू शकता. फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारा हा डोसा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीचे सुद्धा इथे सर्व डोसे तयार करून घेतलेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी इथंपर्यंत पाहिलीच असेल तर रेसिपीला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.